नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, गावचा एक नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघू शकता सकाळचे इथे सात वाजलेले आहे आणि इथे आता सकाळी आपल्याला अंगण झाडायला सुरुवात करायची असते. आता त्याच्यानंतर बघा, आज आहे ना खूप दुःख होतं, बघू शकता. आता इथे बघा, आणि गावचं वातावरण खूप छान असतं, फ्रेश आणि थंडगार असतं एकदम. आता इथे बघा, सकाळीच आहे ना या पद्धतीने असं गावचं वातावरण दिसतं. आता इथे बघा, हे आमचे ट्रॅक्टर आहे, दोन ट्रॅक्टर आहे म्हणजे दोन ट्रॉल्या आहे. आता इथे बघा, बाजूला सकाळीच आपलं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि इथे माझ्या जाऊबाई सकाळी सकाळी झाडायचं काम चाललेलं आहे त्यांचं. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा मोठी चूल आहे आणि फॅमिली मोठी असल्यामुळे आम्ही इथे असं गौऱ्या किंवा लाकडांवरतीच पाणी गरम करत असतो. आता इथे बघा मोटर चालू करायची आहे अजून. इथे आळ भरलेला होता रात्रीच. सकाळी सकाळी इथे बघू शकता आपल्या कोंबड्या पण खुराड्यातून बाहेर काढलेले, आपला बंगला पण दिसतोय समोर. आता त्याच्यानंतर इथे बघा या पद्धतीने असं आपलं आजूबाजूचं दिसतंय. त्याच्यानंतर इथे बघा, चला गोठ्यात आलेली आहे. दूध वगैरे काढून झालेलं आहे आणि ते डेअरीला पण दूध गेलेलं आहे. आता सकाळी आम्ही गावाकडे साडेचार वाजता उठतो, तेव्हा इथे सहा वाजेपर्यंत दूध डेअरीला द्यायलाच लागतं. त्याच्यानंतर इथे मग आम्हाला शेण वगैरे गाईचं काढायचं किंवा हे गोठे वगैरे झाडायचे. बघू शकता इथे बघा, आता हे बघा ह्या पद्धतीने असं शेण पहिले ओढून घ्यायचं. त्याच्यानंतर मग आपल्याला ते पूर्ण गोठे झाडून घ्यायचे व्यवस्थित असे. आता सकाळी एक बाईचं काम गोठ्यामध्येच असतं. दूध काढायच्या आधी ना थोडंसं शेण बाजूला करून घ्यायचं गाईंचं, त्याच्यानंतर दूध काढून घ्यायचं. त्याच्यानंतर मग हे सर्व शेण एक ठिकाणी गोळा करायचं आणि नंतर ते आपल्याला बाहेर काढायचं. सकाळी सकाळी बघा इथे कोंबड्या पण आपल्या बाहेर आलेल्या आहे, गावठी कोंबड्या ह्या. आपला जे सी बी इथे उभा आहे, बघू शकता. हे बघा, चला आता त्याच्यानंतर बघा इथे दोन चुले पेटवलेले आहे. फॅमिली मोठी असते त्याच्यामुळे ह्या पद्धतीने दोन दोन चुले असतात. आता एक चुल्यावरती इथे चहा ठेवलेला आहे, एक चुल्यावरती इथे बघा बाजूला दूध ठेवलेलं आहे तापत. चुल्यावरचा स्वयंपाक आणि चुल्यावरचा चहा वगैरे खूप छान लागतो.
आता इथे बघू शकता. चला आता चहा पण उकळलेला आहे, त्याच्यामध्ये दूध पण टाकून घेते. अजून स्वयंपाक वगैरे आपला नंतर बाकी आहे. त्याच्यानंतर मग लगेचच आता इथे बघा ह्या गाई इतक्या आहे. आता ह्या गाई नंतर आहे ना बाहेर काढायच्या सर्व आणि नंतर गोठे वगैरे झाडून घ्यायचे. हे बघा आता इथे बघा त्याच्यानंतर खूप छान असे जास्वंदीला फुलं पण आलेले आहे. मोहरीचं झाड आहे इथे. हे बघा खूप सारे फुलं आलेले आहे आणि सुकलेले पण आहे, काही खाली पण गळून पडलेले. आता हे बघा चला आता इथे देवाला पण सकाळीच आम्ही फुलं तोडलेले आहे. गावाला आल्यानंतर आहे ना असं म्हणजे फ्रेश असे देवासाठी फुलं पण निघतात पूजेसाठी. त्याच्यानंतर त्याच्या पुढे झाड आहे बघा इथे, हे गुलाबाचं झाड आहे. आता ह्या गुलाबाच्या झाडाला इतके फुलं आलेले आहे पण ते सर्व सुकलेले आहे किंवा वाळलेले बघू शकता. त्याच्यामध्ये भरपूर असे काही येत आहे हे बघा आणि काही पूर्ण सुकलेले. हे बघा खूप छान आणि फ्रेश फुलं आहे गुलाबाचे. कोणी पण तोडून नेतं आमच्या इथून आणि हे फुलं बघायला छान वाटतात, बघू शकता. आता हे झाड आहे ना नंतर छाटून द्यायचं आहे. हे बघा चला आता इथे फुलं तुम्हाला मी दाखवते. खूप म्हणजे खूपच फुलं आलेली आहे. एवढे फुलं पूर्ण सुकलेली हे बघा. कळ्या पण खूप आलेल्या आहे. भरपूर व्हिडिओमधून हे मी झाड दाखवलेलं आहे. एकच झाड लावलेलं आहे पण ते खूपच मोठं झालेलं आहे आणि प्रत्येक फांदीला इथे कळ्या आणि फुलं आलेले आहे बघू शकता. आणि इकडचं बघा पूर्ण हे सुकलेलं आहे. केसांमध्ये पण लावून लावून कितीक लावणार आहे बघू शकता. खूप म्हणजे खूप छान दिसतं. चला आता इथे सर्व फुलं पण मी तुम्हाला दाखवलेले आहे किती येतात गावाला असे. आता इथून आहे ना कोणी पण तोडून नेतं. आमच्या इथे हे फुलाचं झाड आहे तर ज्यांना लागले ते तोडून नेतं. हे बघा चला आता मी पण एक दोन फुल इथे तोडते. हे बघा आपल्या केसांमध्ये लावण्यासाठी.
फक्त याला पाणी घालायचं, काही खतपाणी नाही दुसरं, बघू शकता. पण खाली मातीमध्ये असतात ना. चला आता इथे बघा नंतर मोटर चालू केलेली आहे. आता इथून आहे ना पाणी ना ह्या पाटाने आहे ना इकडे बघा मक्का केलेला आहे पुढे, म्हणजे मक्याला हे पाणी लावलेलं आहे, म्हणजे गायींसाठी मका केलेला आहे. गाई भरपूर आहे आमच्या. हे बघा आणि इकडे हे गोठ्याच्या बाजूला आपले गुलाबाचं फुलाचं झाड आहे. त्याच्यानंतर इथे बघा हे पण आहे ना गायींचं गवत आहे. त्याच्याच बाजूला इथे बघा हा घास आहे, बघू शकता. आता घासाच्या बाजूला आहे ना म्हणजे घासाच्या मध्यभागी ना लसूण लावलेला आहे, पूर्ण तिथपर्यंत आहे, बघू शकता. तो पण आत्ताच निंदायचा झालेला आहे. म्हणजे कसं घासाला पाणी सोडलं का लसणाला पण मग लगेच सोडता येतं. आता इथे बघा ह्या मुलींचं आहे ना चालू आहे काहीतरी भाजी खुडायचं काम. भा घासामध्ये ना भरपूर अशी भाजी आहे. चला आता इथे बघा फ्रेश अशी भाजी खुडायची आणि आपल्याला लगेच बनवायची. हे बघा इथे ना आता स्वयंपाकाची तयारी होणार आहे. चला आता इथे फ्रेश अशी भाजी खुडून घेतो आम्ही. हे बघा झालेली आहे भाजी तोडून. अगदी शेतामध्येच घर आणि शेताच्या आजूबाजूलाच, घराच्याच बाजूला हे सर्व. चला आता इथे मोहरीची भाजी आणलेली आहे, ती पण करायची आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.